Deglur येथे 29 जानेवारीपासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर लेंडी प्रकल्प कॅनलमध्ये शेती केलेल्या जमिनीचा मोबदला पूर्ण मिळावा व 2025च्या दराने जमिनीचा मोबदला देण्यात यावा, तसेच धरणग्रस्त प्रमाणपत्र देण्यात यावे व निवाडा पत्रामध्ये 100% रक्कम दिली आहे असे दाखवत असल्यामुळे त्याची चौकशी करून आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आमचे आमरण उपोषण चालूच राहील असे कावळगड्डा येथील उपोषणकर्त्यांनी यावेळी प्रशासनास इशारा देण्यात आला. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहतात REPUBLICAN voice24 news, आवाज तुमचा बातमी आमची. सध्या देगलूरमध्ये 29 तारखेपासून या ठिकाणी अमर उपोषण आहे लेंडी प्रकल्पाच्या संदर्भात आणि कावळगड्डा येथील काही ग्रामस्थ आहेत. तर काय तुमची मागणी आहे, काय अमर उपोषणाबद्दल काय सांगाल?
आमची मागणी एकच आहे, 2007 पासून आमचे शेतं गेलेले आहेत कॅनलमध्ये आणि आमच्या जमिनीचा आम्हाला मोबदला मिळावं आणि आम्हाला ते धनगरग्रस्त सर्टिफिकेट मिळावं, पाणी प्रमाणपत्र मिळावं आणि जमीन जे शिल्लक राहिलेले आहे ते चढा उतरायला पायऱ्या मिळावं आणि जास्तीत जास्त आम्हाला आमच्या जमिनीचा मोबदला मिळावं आणि शेतकऱ्याचे जे काही कॅनलमध्ये शेतं गेलेत त्यांच्या सल्ल्याने आणि थोडं शासन विचार करून ऐकून घेऊन त्या सल्ल्याने काम करावं आणि आमच्या जमिनीचा मोबदला द्यावा अशी आमची अपेक्षा आहे शासनाकडे.
तुम्हाला किती मोबदला हवा, काय सांगा?
आम्हाला आजच्या धाऱ्याने 2025च्या धाऱ्याने आमच्या जमिनीचा मोबदला मिळावा.
काय सांगाल सर, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही उपोषण करताय 4 जण, तुम्हाला काय म्हणायचं?
आम्ही 4 दिवसापासून उपोषण करतो इथं. आमची कोणी दखल घेत नाहीत, आमच्याकडे कोणता अधिकारी आलेले नाहीत. एक बार आमची पुसणी केली कलेक्टर साहेबांनी, तुम्हाला उद्याला बोलण्यात येईल, आज बोलण्यात येईल म्हणून आमच्याकडे आज कोणी आले नाही. आम्ही 4 दिवसापासून इथं उपाशी आहेत. आमच्या शेताची आम्हाला मोबदला भेटला नाही. आम्हाला फसवणूक गेलेली आहे. आम्हाला तुम्हाला पैसे देण्यात येईल म्हणून आमच्या सह्या घेऊन आम्हाला पैसे दिलेले नाहीत.
सह्या घेऊन देखील तुमचे गेलेले आहेत पण पैसे मिळाले,
पैसे भेटले नाहीत. त्यांनी आमच्यावर खोटा आरोप लावून आम्ही तुम्हाला पैसे पोहोचले म्हणून गव्हर्नमेंटचं म्हणणं, आम्हाला अधिकाऱ्याचं म्हणणं असं आहे. आम्ही कुठेही त्यांची एक्स्ट्रा पैसे घेतलेले नाही. आम्हाला जे मोबदला आमच्या जमिनीचे गेलेले आहे, जमिनी गेले आहेत, आमचा मोबदला भेटावं गव्हर्नमेंटला, हेच आमची विनंती आहे. आम्ही गोरगरीब आहे, ते आमचे 2 एकर जमिनी आहेत, ते जमीन आमची निघून गेलेत. आमच्याकडे कुठला शिल्लक राहिलेला नाही. आमच्या लेकरा बाळाला आमचं सगळं जगणं अवघड होऊन गेलेले आहे. याच्या आम्ही विनंती करतो सरकारला की आमच्याकडे दखल द्यावं, हेच आमची मागणी आहे.
मागणी मान्य झाली तर काय पुढचं काय?
आमची मागणी मान्य झाली आम्ही आमचं उपोषण उठवूत. मागणी नाही झाली असेल आम्ही असंच उपास अजून असंच हे करणार असेल, उपोषण करणार असेल. जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही उठत नाही. आमचं असंच मागणी.
काय सांगाल सर, तुम्ही आता ग्रामस्थ आहेत या गावातले, माजी सरपंच देखील आहात.
सर, आमच्या गावचे शेतकरी 29 तारखेपासून हे कलेक्टर ऑफिसच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत आणि प्रशासनामधले जे संबंधित अधिकारी आहेत लेंडी प्रकल्पाचे, ते अधिकाऱ्यांनी इथं काय म्हणजे त्यांना भेटी वगैरे दिलेली नाही. त्यांना म्हणजे कलेक्टर साहेबांनी बोलवलं होते, आतमध्ये बोलवलं, त्यांना सांगितलं म्हणजे ते लेंडी धरणाच्या अधिकाऱ्यांना बोलून मग तुम्हाला त्यांच्याशी चर्चा करून म्हणजे उपोषण करताना बोलतो म्हणून म्हटले. पण या शेतकऱ्यांचं जे
शेती आहे, यांचं जगणं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं जगणंच की म्हणजे ते शेतीवर अवलंबून असल्यामुळं त्यांचे आहे ते म्हणजे काबाड कष्ट करून जगण्याचं जे माध्यम होतं ते कॅनलमध्ये शेती केल्यामुळं त्यांना आहे का नाही जगण्याचं ते त्यांचं जे माध्यम होतं ते माध्यम कमी झालेलं आहे. त्यांच्या जगण्याला म्हणजे अडथळा येत आहे, म्हणजे त्यांचं उत्पन्नाचं सोर्सच कमी झालेलं आहे. त्याच्यामुळं मग त्यांना बाकीच्या त्यांच्या पोराचं शिक्षण असेल, त्यांचा व्यवहार चालवण्याचा खर्च असेल, ते भागवणं म्हणजे मुश्किलीचं झालेलं आहे. त्यामुळे हे शेतकरी त्यांच्या उपोषणासाठी म्हणजे एकूण 26 शेतकरी आहेत, कॅनलमध्ये शेती गेलेले आहेत, त्या 29 शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे. कलेक्टर साहेबांनी म्हणजे यांच्या प्रश्नाची त्यांच्या म्हणजे जाण करून म्हणजे त्यांना योग्य तो निर्णय द्यावा हे आमच्या गावच्या शेतकऱ्यांना आमचं म्हणणं आहे.
एका बाजूला या ठिकाणी 29 तारखेपासून जे धरणग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या कॅनलमध्ये शेती गेलेली आहे आणि त्यांच्या शेतीवरच उदरनिर्वाह असल्या कारणाने त्यांची शेती गेली असल्यामुळे त्यांना आता त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी त्यांना धरणग्रस्त प्रमाणपत्र पाहिजे आणि त्यांना जे मिळायला पाहिजे तसा मिळाला नाही असं इथला शेतकऱ्यांचा आरोप आहे. आणि त्यांनी जे काही त्यांच्या सह्या घेऊन गेल्या आहेत पण मात्र जे रक्कम पाहिजे होती त्यांना ती रक्कम मिळाली नाही असं इथल्या उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. तर प्रशासनाने याची दखल घेऊन त्यांना 3 दिवसापासून उपाशी आहेत आणि त्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर याला प्रशासन जबाबदार राहील असं इतक्या दबक्या आवाजामधून इथले उपोषणकर्ते बोलत आहेत. मात्र प्रशासन याच्यावर कशा पद्धतीने दखल घेऊन यांचे जे काही मागण्या आहेत ते मान्य करणार आहे काय हे येणाऱ्या काळामध्ये मात्र बघावं लागणार आहे. Republic 24 news, Deglur.